तर मग त्यांनी सहज विचारलं का का बाबा एवढा अट्टहास का चाललाय का तुमचा, हाच स्पेशल गुळ पाहिजे, काय बनवताय खास? तर मलाही वाटतं माझ्याबरोबर माझ्या मुलीचंही नाव मोठं व्हावं.
बरोबर.
आता मुलं म्हणाल तर मला सहा मुलं आहेत. <laughs> पार्ले बिस्किट जे असतं ते.
बरं.
<laughs> आणि कसं असतं अजून त्याच्याबद्दल पण सांगतात, घरात आपली एकदम राजेशाही किंवा असं असतं, तिथे जा तेच तुमची पाटील की तुमच्या घरी.
<laughs> तर नाही का? खरंय.
पण दिवाळी सीझन नंतर करायचं काय हा इतका मोठा प्रश्न होता की माझ्या पुढे.
नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी prasad mahajan तुमचं स्वागत करतो the special corner मराठीच्या नवीन एपिसोडमध्ये. सो गाईज, मी एक नवीन सिरीज नवरात्री स्पेशल घेऊन येतोय ज्याचं नाव आहे nari shakti. सो या सिरीजमध्ये आपण घटस्थापनेपासून ते नवमीपर्यंत दररोज वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांबरोबर आपण गप्पा मारणार आहोत. म्हणजेच नवरात्रीमध्ये दररोज तुम्हाला एक podcast पाहायला मिळणार आहे महिलांबरोबर. सो त्यांच्याबरोबर आपण त्यांचा प्रवास कसा होता, त्यांनी कोणकोणत्या अडचणी सामना केला, त्यांच्यावर मात कशी केली, याबद्दल खूप सारे गप्पा मारणार आहोत. So make sure you subscribe this channel, जेणेकरून तुम्ही ही सिरीज मिस नाही करणार. सो आज असणारे एपिसोड वन आणि या एपिसोडसाठी आपल्याबरोबर आहेत sachi foods या फूड स्टार्टअपच्या ओनर फाउंडर अशा सौ रोहिणी कदम. सो त्यांच्यावर आपण खूप सारे गप्पा मारणार आहोत. So let's enjoy this podcast, let's go. नमस्कार मॅडम, तुमचं स्वागत आहे the special corner मराठीवर. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. प्रसाद, तुझे खरंच मनापासून धन्यवाद. आणि मी सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देऊ इच्छिते. आणि हे जे नवरात्राचे नऊ दिवस आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जे देवीची आराधना करणार आहात किंवा बाकी सगळे काय जे तुमचे पूजा अर्चा असेल त्याच्यामधनं तुम्हाला स्त्रीशक्तीला एक प्रेरणा आणि शक्ती मिळावी ही मी अंबाबाई चरणी प्रार्थना करते.
तर सुरुवात करू आपण. तर सगळ्यात पहिला प्रश्न आपला की sachi foods हे नाव काय नक्की?
sachi foods, हां, तर साची हे माझ्या मुलीचं नाव आहे. आणि कसं असतं माहिती आहे की आता मी स्वतः स्त्री आहे, तर मलाही वाटतं माझ्याबरोबर माझ्या मुलीचंही नाव मोठं व्हावं आणि आपणही तसंच काहीतरी करावं म्हणून.
बरोबर.
तर साची हे माझ्या मुलीचं नाव आहे आणि ते पण युनिक आहे, कारण की जनरल कोणाचं आपण बघत नाही त्याचं नाव. साची साची हे नाव मी ठेवलं तर माझे मिस्टर आहेत डॉक्टर सुनील नारायण कदम, त्यांचे मोठे बंधू आहेत माझे भाया. तर ते नेहमी माझ्या मुलीला हसत चिडवत कायम म्हणायचे, साची कंपनी आहे, साची कंपनी कुठे गेली, साची कंपनी आली का? आणि मग ज्यावेळेस माझं ज्यावेळेस बिझनेस चालू करायचं असं ठरलं आणि मी म्हटलं अरे साची कंपनी तर म्हणतच होते, तर मग साची कंपनी करायला काही हरकत नाही आहे, म्हणून मग ते साची कंपनी मी नाव म्हणजे sachi foods म्हणून दिले ते.
हरकत नाही. तुम्ही जे ती मजा करत होते त्यालाच तुम्ही कंपनी करून टाकली.
हो हो हो.
ओके, तर मग साची फूड्सची सुरुवात कशी झाली?
अ, साची फूडची सुरुवात आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये तरी अधिक महिना असतो, त्याच्यामध्ये आपण जावई किंवा बाकी सगळ्या गोष्टींना किंवा काही परंपरेनुसार अनारसे त्याचं दान असतं ते देतात.
हां, बरोबर.
हो, तर मग घरामध्येच ठरलं होतं की आपण अनारशाचं पीठ करायचं आहे, म्हणून मग मी अनारशाचे तांदूळ वगैरे भिजत टाकले आणि गूळ आणायला दुकानात गेले. इथेच आपल्या इथेच राहुरी फॅक्टरीवर जयश्री किराणा दुकान आहे, तर ते संदीप साठे, तर भाऊजी मी त्यांच्याकडे गेले. त्याच्यासाठी जो लागणारा विशिष्ट प्रकारचा गूळ आहे मी तो त्यांच्याकडे मागत होते की मला तेवढं तो द्या. तर बाकीचे असं म्हणायचे कशासाठी पाहिजे किंवा काय, एवढा काय फोडून आम्ही देणार नाही असं.
हां.
तर मग भाऊजींनी माझ्याकडे बघितलं, म्हणे नाही मग द्या म्हणे त्या वहिनींना गूळ. तर मग त्यांनी सहज विचारलं का का बाबा एवढा अट्टहास का चाललाय का तुमचा, हाच स्पेशल गुळ पाहिजे, काय बनवताय खास, ओळख आहे नेहमीच्या आधीपासून. मग जनरल सहज त्यांनी गप्पा म्हणून बोलले. म्हटलं काय नाही भाऊजी अनारशाचं पीठ बनवायचंय. तर ते म्हणे अरे वा छान म्हणे, आता अधिक महिना येतोय तर मग आपल्याला पण द्या म्हणे, फार मागणी असते.
असते.
हो अधिक महिन्यामध्ये. हां, मग म्हटलं ठीक आहे. आणि म्हणून मग मी पहिल्यांदा दोन किलो पिठाची सुरुवात केली. सदुसष्ट रुपयाचा मी गूळ आणला आणि आज पाच ते सहा लाखापर्यंत उलाढाल आहे. साठ रुपयापासून सुरुवात केली आहे.
साठ रुपयापासून ती सहा लाख जवळपास.
हो, आणि देताना पण मी साधं अक्षरशः तुम्ही क जर बघितलं असेल कदाचित आणलंही असेल तिथनं, तर मी साधं घरातले जे कंटेनर असतात आपले स्टीलचे डबे जे असतात त्याच्यामध्ये मी द्यायचे. त्याच्यानंतर गाठण मारूनही मी ते आपण जुन्या वेळेत ते दुकानात जसं द्यायचे माल तसं मी देत होते आणि आज पॅकेजिंगमध्ये देते.
बरं. म्हणजे किती वर्षापासून
माझं दीड वर्ष होऊन गेले आता.
कदाचित आणलं असतं ना मी, काय आमच्या सगळं काय त्यांच्याकडूनच असतो.
ते आणलंही असेल कदाचित.
हां, कदाचित आणलं पण असेल.
हो
मग त्यावेळेस लेबल नसेल ना, आता तुमचं लेबल आहे.
हो, आता लेबल आहे, त्यावेळेस लेबल नव्हतं.
ओके. तर पुढचा प्रश्न आपला असा आहे की तुम्हाला घरून सपोर्ट कसा मिळाला?
मग घरून सपोर्ट म्हणता येईल तर माझ्या सासऱ्यांकडनं मला मिळाला. मी आधी जयश्री किराणमधनं तिथे घरी गेल्यानंतर तिथून मी घरी गेले आणि विचारलं घरात, आधी मिस्टरांना विचारलं तर त्यांनी तर नाहीच बोलले. कारण की कसं असतं समाजामध्ये एक घराणशाही किंवा एक आता कदम आहे, कदम म्हटल्यानंतर थोडीशी घराणशाही आणि समाजात जरा प्रतिष्ठित, त्यांना नको वाटलं. मी काय त्या गोष्टी मानत नाही, पण आता कसं असतं एक पुरुषार्थ असतो, नाही म्हटले नाही जमणार, तू काही पण आता एवढंच राहिलं म्हणे पिठं विकणारच का, असं जरा ओरडले रागवले, पण मी नाही म्हटलं नाही. पण मला एक एक मला आशाचा किरण होता की ते माझे सासरे, माझे सासरे ते श्री नारायणराव यादवराव कदम, ते मुळा प्रवरेमध्ये डिव्हिडंड अकाउंटंट होते. तर माझं आणि त्यांचं नातं एक मुलीचं आणि वडिलांसारखं आहे, सुना सुना सासऱ्यासारखं असं नाही. आणि ते माझे मित्र आहेत, मी त्यांच्याशी खूप मनमोकळेपणाने कुठलीही गोष्ट बोलू शकते आणि घरात ते करते. आणि आमच्या घरामध्ये कसं आहे की एखादी गोष्ट जर तुम्हाला म्हणजे आमच्या घरात जे पाहिजे असेल किंवा काय असेल, त्यांनी जर निर्णय दिला त्याच्यावर शिक्कामोर्तब बसतो. आणि त्यांनी मग मी त्यांना कन्व्हिन्स केलं, बाबा असं आहे, मी दिवसभर घरात बसून असते, काहीतरी केलं पाहिजे. आणि मग त्यांनी हिरवा कंदील मला दाखवला. त्याच्यानंतर मी माझे मोठे भाई आहेत मिस्टरांचे मोठे बंधू, मी त्यांना फोन केला, त्यांना विचारलं. आणि ते स्वतः फार्मास्युटिकल कंपनीमध्ये असल्या असल्याकारणाने त्यांची पण स्वतःची इच्छा होती, कारण पण दुसऱ्यांच्या कंपनीत तर आपली पण स्वतःची कंपनी असावी. त्यांची फार म्हणजे फार इच्छा. त्यांनी खूप सारे प्रोजेक्ट पण तयार केलेले, त्याच्यावर अभ्यास पण केलेला, पण त्यांच्याही कधी मनात आलं न आलं नाही की आपण फूडमध्ये काही करू शकतो. पण कंपनी हे शंभर टक्के त्यांची पण स्वप्न होते आणि त्यांना पण खूप अभिमान वाटला आणि आनंद वाटला की अरे मलाही सुचलं नाही आणि ते तुला सुचतंय म्हणून. आणि खाण्याचे पदार्थ असे असते की त्याला मरण नाही.
बरोबर नाही कधी
हो, आणि खवय्ये आजकाल सगळ्यांना हां खवय्ये झालेत.
आजकाल उपस्थित दाखवा.
<laughs> उपवास सुद्धा खवय्याचाच आहे.
ओके. आणि तुम्हाला मुलं किती आहेत आणि मुलं सांभाळून बिझनेस करणं कसं मॅनेज केलं?
आता मुलं म्हणाल तर मला सहा मुलं आहेत. <laughs> आता विचार विचार केला असेल अरे सहा मुलं म्हणजे कसं काय आता एवढं याच्यामध्ये. तर खरं सांगायचं तर मला दोन मुलं, साची जी आहे ती मोठी आहे आणि छोटा आहे तो रिदांश, जे माझ्या पॅकेटवर जो फोटो आहे तोच माझ्या मुलाचा आहे. म्हणजे हो, रिदांश नाव आहे. म्हणजे मला बाहेरनं कुठनं घ्यायची गरज पडली नाही एखादा मॉडेल वगैरे.
हां, गरज नाही पडली.
तर मग मी ते रिदांश, ते दोन मुलं माझे, माझे सासू आणि सासरे हे दोघं जण, आपल्या घरातले आई वडील असू द्या, सासू सासरे यांचाही आपल्याला लहान मुलासारखा सांभाळ करावाच लागतो. म्हणजे ते आपल्या एखाद्या घरातल्या क स्त्री, जबाबदार स्त्रीचे ते मुलंच असतात. आणि पाचवा म्हणजे नवरा, का त्यांनाही आपल्याला सगळं जागेवर द्यावं लागतं, सगळं हातात.
हां, <laughs>
एक वेळ मुलाला तरी म्हणता येतं का रे बाबा उठ, तुझ्या हातानं तू घे, हां, पण तिथे म्हणता येत नाही, म्हणून तेही लहान मुलासारखंच तिथे वागू लागतं.
तू घे तुझं.
असे हे पाच मुलं आणि सहावं मूल म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे sachi foods, त्यालाही मला लहान मुलासारखंच सांभाळणं सुरुवात करावे लागले.
बरं, आता आपण तुमच्याबद्दल बरंच काही जाणून घेतलं, पण आता तुमचे जे प्रोडक्ट्स आहेत sachi foods आहे त्याबद्दल थोडं जाणून घेऊ. तुमचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते कोणकोणते आहेत?
मी अनारशाचं सगळ्यात पहिलं माझं प्रोडक्ट आहे की ते त्याची सुरुवात तर मी तुम्हाला सांगितली तर तशी झाली. त्याच्यानंतर मग अनारशाचं पीठ धोंड्याचा महिना जो होता अधिक महिना, तो झाल्यानंतर मग दिवाळी सीझन होता. दिवाळी सीझनमध्ये मी अनारशाचं पीठ वगैरे दिलं, पण दिवाळी सीझन नंतर करायचं काय हा इतका मोठा प्रश्न होता की माझ्या पुढे. मी एकदम एकदम म्हणजे आपण काय म्हणता येईल असं खूप हॅपी होते किंवा एक वेगळ्याच म्हणजे अरे आपण अनारशाचं पीठ बनवतोय, खूप मागणी आहे. मी पॅकेजिंग तयार केलं होतं आणि त्याचं खूप कौतुकही होत होतं मग सगळ्या गोष्टी. पण मग मी म्हटलं अरे आता हे संपलं, दिवाळी संपते म्हटलं की अरे काय आता पुढे वर्षभर काय करणार आहे, ह्या बारा महिन्याचा जर कालावधी जर एखाद्या याच्यासाठी जात असेल तर काय करणार. मग असा विचार चालूच होता. घरामध्ये दिवाळीचा सीझन होता, सगळे गोड खाऊन तर कंटाळलेले होते. आणि सासरे मला सहज म्हटले की रोहिणी अगं आपण ते हुलगे आणलेत त्याचं दळून शेवंती तरी कर एक दिवस, आपण आता हे गोड खाऊन कंटाळा आलाय.
बरं.
म्हणून मी ते दळून आणल्यानंतर ज्यावेळेस मी ते शेवंती करत होते त्यावेळेस माझ्या तर मनात विचार आला की आपण हे पीठ विकलं तर काय होईल किंवा काय, आणि रेडी आहे.
काय
मी बघत होते माझ्या मैत्रिणी आहेत, काही काही रिलेटिव्ह आहेत की त्यांना शहरामध्ये ते पीठ भेटत नाही किंवा हां किंवा जरी करून आणायचं वगैरे म्हटलं तर त्यांना ते तेवढं परवडत नाही.
मिळत नाही.
कारण परवडणं म्हणण्यापेक्षा ते वाया जातं. एवढं आणायचं एक किलो, तुम्ही गिरणीत गेलं तर अर्धा किलो पावशेर दळून देणार नाही, एक किलो देणार.
बरोबर.
आणि मग ते जर तेवढं सगळं करायचं म्हटलं तर ते खाणारी एकटी असते, कधी वाया जातं कधी काय. तर त्याच्यासाठी म्हटलं अरे हा बेस्ट ऑप्शन आहे. मी आल्यानंतर मग तुम्ही विचार केला, मला बऱ्याच जणांनी त्याला नकारायचं पण सांगितलं की नाही चालणार, कुणी घेणार नाही किंवा काय असं. पण माझं स्वतःचं मन मला सांगत होतं की नाही, मी हे पीठ विकणार आणि जे आपले पारंपरिक जो परंपरा आहे त्या पीठातनं मी चालू पण ठेवू शकते. आणि मग मी असं करत करत शे शेवंतीचं शेंगोळे पण म्हणतात त्याला काही भागात, त्याचं पीठ तयार केलं. त्याच्यानंतर डाळबट्टी आहे, ती पण माझी शुद्ध सात्विक आहे, कुठल्याही प्रकारची भेसळ किंवा की नाही.
हं.
तुमच्या घरामधली चव मी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करते, प्रयत्न नाही करता म्हणता येणार, मी शंभर टक्के देतेच.
कर
हो, कारण की जे घरात दादा तुझी पण आई प्रसाद जे बनवते ना, ज्यावेळेस तू साचे फूडचं प्रोडक्ट ज्यावेळेस खाशील किंवा बनवलेला तू खाणार, तर मी एक एक हजार एक टक्का गॅरंटी देते की तुला शंभर टक्के तुला आईची आठवण येणार नाही ते खाताना, की तुला वाटेल अरे नाही हे आईनेच बनवलेलं आहे.
हं, हं. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच असतो बाहेर शहरामध्ये म्हणा किंवा कुठं पण, की क्वालिटी मिळत नाही.
हो हो
क्वालिटीमध्ये एक तर भेसळ असते किंवा मग लो क्वालिटी असतात.
हो, ते तर असतंच. आणि त्यात तुम्ही प्रेम, आपुलकी ह्या सगळ्या गोष्टी एखादी स्त्री ज्यावेळेस ते बनवते, मशिनरी आणि स्त्रियांचे हात याच्यामध्ये हा मग तेच असतं.
स्वतः केलेलं म्हटल्यावर आणि
कुठल्याही स्त्रीला कसं असतं माहिती आहे का, तिला अन्नपूर्णा प्रसन्न असते, तिच्या हातामध्ये अन्नपूर्णा असते. मीच नाही तर समाजातील सगळ्या स्त्रिया, आणि त्याच्यामुळे तिथं मशिनरी आणि एखादी स्त्री शक्ती जर ते गोष्टी करत असेल तर तिथे तुम्हाला प्रेम सगळ्या गोष्टी त्या अन्नामध्ये मिळतातच.
वाह!
त्याच्यानंतर माझं डाळबट्टी पीठ आहे, इडली आहे, ढोकळा प्रीमिक्स आहे आणि थालपीठ भाजणी आहे. थालपीठ भाजणी देताना पण मी पूर्ण सालीच्या आणि पौष्टिकतेचा विचार करते. मी पूर्ण सालीच्या डाळी देते त्याच्यामध्ये, जे माझं भाजणी नसते, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ हे तर सगळ्या गोष्टी असतात, पण मी ज्याच्या जे बाकीचे कडधान्य जे वापरते ते पण मी सालीचे असतात, पौष्टिकतेचा प्रोटीनचा मी सगळा विचार करूनच ते देते. ती पण कन्सेप्ट मला माझ्या मुलाच्या टिफिनच्या याच्यातनंच <laughs> कळालं की मुलांना टिफिन देत होते थालपीठ, मग ते अरे कळालं पण घरात तर थालपीठाचं पीठ आणतोय बनवतोय तर मग लोकांना इथे खाऊ घालता येते. मग तसं मी सुरुवात.
बरं, आता तुम्ही म्हणलात की तुमचे बरेच प्रॉडक्ट आहेत, तर मग नवरात्र आली तर मग उपवासाकरता कोणते?
नवरात्रासाठी माझ्याकडे उपवास भाजणी पीठ आहे आणि त्याच्यामध्ये पण दोन प्रकार आहेत. कारण की कसं असतं नऊ दिवसाचं असतं, तेवढं ह्याच्यामध्येच आपल्याला तेवढं ॲडजस्ट, आणि ते पीठचं पण आता सध्या मार्केटमध्ये बऱ्याचशा गोष्टी घडत आहेत, त्याचा मी सगळा विचार करून मी ब्रँडेड आणि चांगल्याच प्रकारची भगर वापरते. त्याच्यामध्ये दोन प्रकारची पीठ आहे, एक थालपीठ भाजणी आहे अ, उपवास थालपीठ भाजणी आणि दुसरं म्हणजे भाकरी, उपवासाची भाकरी.
बरं.
त्याच्यामध्ये भगर आणि साबुदाणा आहे. थालपीठ भाजणीमध्ये म्हणता येईल तर अ, भगर, अ, साबुदाणा आणि राजगिऱ्याचा वापर करून मी ते बनवले.
वा. बरं. तुमचे जे पॅकेज असते एक पॅकेज, त्याच्यामध्ये कसं असतं ग्रॅम किंवा त्याची प्राइसिंग कशी असते?
अ, प्राइसिंगचं जरा सुरुवात म्हणाल तर माझं पन्नास रुपयापासनं तर तीनशे साडेतीनशे रुपये किलोपर्यंत आपले प्रीमिक्स जातात आणि पॅकिंगचं तर दोनशे ग्रॅमपासनं तर एक किलोपर्यंत.
बरं. महाराष्ट्रामध्ये आपला माल कुठं कुठं जातो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये?
महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्रात तर मी नगर जिल्हा तर पूर्ण आहे. नगर जिल्ह्यामध्ये असं नाही आहे की कुठे मिळत नाही आणि बाहेरही मी जाते. माझं गुजरातला पण जात आहे, मुंबई, बाकी बऱ्याच ठिकाणी माझं ऑनलाईन मी पोस्ट ऑफिसने माल पोहोच करते.
आणि सध्या आपण राहतोय राहुरी तालुक्यात, तर मग राहुरी तालुक्यात कुठं कुठे मिळू शकेल? राहुरी म्हणा, फॅक्टरी म्हणा, देवाली म्हणा.
राहुरी राहुरी फॅ फॅक्टरीवर म्हटलं तर मी जयश्री किराणामध्ये तिथेच, हो, साधिकच आहे.
ओके.
त्याच्यानंतर आपला बाजार आहे श्रीरामपूरला, संगमनेरला आपला बाजार आहे, लोणीला आपला बाजार आहे, श्रीरामपूरमध्ये के पी सुपर मार्केट आहे तिथे पण मिळतं आहे. संगमनेर भरपूर ठिकाण आहे की म्हणजे असं एकाही ठिकाण नाही म्हणता येत.
हां, बऱ्याच ठिकाणी.
हो हो तुम्ही आणि ज्यांना कुणाला पाहिजे असेल तर त्यांना पण मी देऊ शकते पोस्ट ऑफिस किंवा मग ऑनलाईन मार्फत पण.
त्यांनी हे दुकानदारांकरता म्हणताय का पर्सनल?
पर्सनल पर्सनल आणि दुकानदारांनाही जरी कोणाला जर हवं असेल तर शंभर टक्के मला कॉन्टॅक्ट करू शकता.
हां, जर दुकानदार म्हणा किंवा पर्सनल कोणाला पाहिजे असेल काही नंबर येऊन जाईल, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, कॉल करा त्यांना बिनधास्त, काही प्रॉब्लेम नाही. ओके. सो पुढचा प्रश्न असा आहे की तुमचं जे रॉ मटेरियल आहे ते तुम्ही कुठे मिळवता, धान्य म्हणा?
तर मी जयश्री किराणा आहे त्यांच्याकडनंच रॉ रॉ मटेरियल घेते मी, बाकीचं जे लागणार आहे. आणि जे धान्य असतं, जे गहू लागतात, ज्वारी, बाजरी, ते शेतकऱ्यांकडनं घेते मी.
शेतकऱ्याकडून म्हणजे शेतकऱ्याला पण त्याचा फायदा होतो.
हो हो, शंभर टक्के. आणि शिवाय बाजारभावापेक्षा तर दोन पैशाने तर आपण चांगलेच रेटने घेतो, कारण की त्यांनाही दोन पैशाचा व्यापाऱ्यांसारखं नाही होऊन जात.
हां, नाही.
माझ्याकडनं मी दोन पैसे जास्त देऊनच त्यांना घेते.
बरोबर. ओके. आणि का आता एवढे सगळे ब म्हणजे प्रिमिक्स म्हणा बनवायचं आणि तर लेबर्स आले, मशिनरी आले, तर मग ते त्याबद्दल काय सांगाल?
माझं मशिनरीचं म्हणाल तर खरं सांगायचं, मी अगोदर जेव्हा सुरुवात केली त्यावेळेस मी बाहेरच्या आपल्या गिरणीमधनं दळून आणायचे, पण त्याच्यासाठी माझा वेळ खूप जायचा आणि मला ते परवडतही नव्हतं, कारण की कॉस्ट काढणं किंवा बाकी ते.
काही
हो. आणि दुसरं म्हणजे त्याच्यात बाकीचे ते तर ते दादा लोक ते चांगलंच दळून देतात, त्याच्याशी काय मग ते नाही, पण कसं व्हायचं बाकीचे पिठं मिक्स व्हायला नको.
बरोबर, काही काही डाऊट.
आता ढोकळा पीठ आहे की त्याला बाकीच्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे, कारण की ते स्पॉन्जी आणि बाकी सगळं ते व्यवस्थित झालं पाहिजे. त्याच्यासाठी मग मी स्वतःची गिरण घ्यायचं असं इच्छा होते आणि त्याच्यासाठी मला माझे भाई आहेत, माझ्या मिस्टरांचे मोठे बंधू, ते फार्मास्युटिकल कंपनीमध्ये जनरल मॅनेजर आहेत, श्री भानुदास नारायण कदम. तर त्यांनी मला ते गिरण सरप्राईजली घेऊन दिली आणि तिथून पुढे माझी <laughs> सुरुवात झाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या बिझनेसला सगळ्यात म सांगायचं म्हटलं तर पहिली इन्व्हेस्टमेंट त्यांनी केली, बाकी काहीच नाही.
त्यांनी
मी शून्यातनंच आजपर्यंत एवढं आणले, पण त्यांनी मला तेवढा सपोर्ट केला. आणि मग माझ्याकडे तेवढं गिरण वगैरे आल्यानंतर माझ्या मावशी आहेत, घरातल्या कामवाल्या मावशी होत्या, त्यांनाच मी बोलले की मावशी आपण असं sachi foods म्हणून कंपनीचं करायचं आहे, तर तुमचा सपोर्ट राहील का, तुम्ही वेळ देऊ शकता का तेवढा? तर त्यांनी पण तयारी दाखवली, त्यामुळे ठीक आहे. मग त्यांनीच बाकीच्या दोन तीन बायका, कारण की त्यांना माहिती होतं हे काय आहे कसं आहे, मला वेळ मिळणार नाही म्हटलं, माझं पॅकिंगचं बाकीचं मार्केटिंग ह्या सगळ्या गोष्टी असतात, तर तुम्ही बाकीच्या बायकांना घ्या आणि त्यांना शिकवा. तर माझ्याकडे त्या सोडून बाकीच्या तीन बायका आहेत, असं चौघी आणि मी एक पाच पाच जणी मिळून करतो.
पाच जण. ओके. अ, तसं आपण मगाशी बोललो उपवासाबद्दल, तर मग उपवासाचे जे तुम्ही तयार करता प्रीमिक्स वगैरे, तर मग त्याच्यामध्ये काळजी घेतली जाते का सेपरेट, म्हणजे म्हणून उपवासाचं पावित्र्य राखलं जातं का सेपरेट?
हो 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 नक्कीच नक्कीच. कारण की आता कसं असतं, मी जे खाणार आहे ना ते मला घरात पण खायचंय, मी त्याच्यातलंच उचलणार आहे तेच खाणार आहे.
कारण बाहेर
आणि जेवढं न नवरात्राचं समोरचा माणूस एवढं काय हा, तर त्याच्या बाबतीत तर तेवढं तरी पाप आपण घेऊ शकत नाही.
तो उपवास करतोय तर बरोबर.
बरोबर.
ओके. कंपनी फूड कंपनी चालू करायची म्हटल्यानंतर अन्न परवाना असतो किंवा एफ एस एस आयचे काही सर्टिफिकेट असतात, तर मग ते कसे क्लिअर केले, त्याचे काही नियम बियम असतात?
हो, नियम तर, कारण की तुम्ही ज्यावेळेस मार्केटमध्ये तुमचं एखादा प्रोडक्ट ज्यावेळेस तुम्ही पॅकेजिंगमध्ये ज्यावेळेस तुम्ही मार्केटिंगमध्ये मार्केटमध्ये आणता, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला फसायच लाय लायसन पाहिजे असतं. हो, त्याच्यानंतर मग बाकी शॉकअपचे लायसन, उद्यम आधार वगैरे मी हां, त्यामुळे बाकी ते सगळं केलं.
हां, ते तर
पण मग फसाय लायसन ते फर्स्ट असं होतं. आणि आता बिझनेस वाढला किंवा माझं सुपर मार्केट आणि बाहेर माल जातो, तर मला जी एस टीचा पण गरज पडते, माझं जी एस टी पण आहे.
हां, बरं, आता हे जे पॅकेज आहे याची आयडिया कशी सुचली तुम्हाला? याच्यावर तुमचेच मला सपोर्ट आहे, बरोबर?
हो बरोबर, माझ्या मुलाचा फोटो आहे. मी पार्ले बिस्किट जे असतं ते <laughs> सगळं मी पार्ले बिस्किट हो हो सगळ्यांनी खाल्लंय.
बरं.
आणि त्याचे बऱ्याच सोशल मीडियावर त्या त्याच्यावरच्या ज्या आजीबाई किंवा जे छोटे मुलगी आहे ते म्हणून ते आजीबाई आहे किंवा असं ते भरपूर त्याचं व्हिडिओ यायचे आणि त्याच्यामधनं मला ती आयडिया सुचली.
मुलगी आहे ती एक.
आणि मला जे जयश्री किराणावाले आहेत आपले संदीप भाऊजी, संदीप हां, त्यांनी मला खूप म्हणजे खूप मदत केली माझ्या मार्केटिंगमधले किंवा मार्केटमधले जे फंडे असतात किंवा बारीक सारीक ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या त्यांनी मला भरपूर भरपूर शिकवल्यात आणि सांगितलंय. मला त्यांचा फार मार्केटिंगमध्ये किंवा मग ह्या जे पॅकेज आहेत किंवा बाकी जे काही चालतं मार्केटमध्ये त्याच्याबद्दल मला त्यांचा फार मोठा सपोर्ट किंवा वाटा म्हणता येईल.
बरं, आता तुम्ही म्हणला मार्केटिंगचं, तर मग मार्केटिंग कोण करतं किंवा मार्केटिंगचं कोण बघतं?
<chuckles> मार्केटिंगचं बघता म्हणजे मी स्वतः बघते.
ओके.
हां, कारण की मग मी स्वतः जाते, सुपर मार्केटमध्ये माझा आता मला गरज पडत नाही मार्केटिंग करायची. आता त्यांचे फोन येतात तेव्हा माझं एक ठरलेलं रुटीन आहे.
बरोबर आहे. आता पण स्टार्टिंगला
स्टार्टिंगला सुरुवात स्वतः मी गेले, माझे मिस्टर असायचे, आम्ही त्यांना सगळे डॉक्टर म्हणतात, डॉक्टर सुनील म्हणून त्यांना ओळखतात.
हां.
तर आम्ही दोघं जण जायचो, माझे सासरे असायचे, माझे वडीलही येतात कधी मध्ये तिकट जर संगमनेर रूट आलं, माझं माहेर आहे संगमनेरकडे लोणीजवळच, तर मग तर तिकडनं ते पण असायचे. पण कसं व्हायचं माहिती का, त्या बाबतीत मला एक तुम्हाला सांगावंसं वाटतं, तर कुठली पण स्त्री ना एखादी कोई गोष्ट करत असेल किंवा काय तुमचं जे बाहेर ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये जाता, असं काही नाही आहे की तुमचं हा प्रोडक्ट गेलाय घेऊन आणि ते घेणार आहेत किंवा काय, असं काहीही होत नाही.
असं नाही.
तुम्हाला फक्त आज दिसतंय अरे एवढं प्रोडक्ट आहेत आणि एवढं चाललंय म्हणजे खूप लोकं घेतात, अजिबात नाही. अक्षरशः आहेत तिथून सुद्धा मागे खाली उतरून जा म्हणणारे सुद्धा मला भेटलेत, असंही नाही. मला अक्षरशः म्हणजे मी काही ठिकाणी जर असं म्हटले असेल ते डायरेक्ट म्हणे नाही आम्ही नाही घेऊ शकत, नाही चालणार, विश्वास नाही. मला ते पटवून देण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागले त्याच्यामागे. आणि अक्षरशः असं व्हायचं की नाहीच म्हणायचे. मी त्यांना म्हणायचे नाही दादा दोन पॅकेट तरी ठेवून बघा, नाही चाललं तर मी रिटर्न घेऊन जाईल, मी पैसे मला देऊ नका, पंधरा दिवसांनी मी येईल आणि ते पॅकेट घेऊन जाईल वगैरे असं. आणि असं ठेवत ठेवत मी बरेच सुपर मार्केटमध्ये मी तसे पॅकेट ठेवत गेले आणि मग रिस्पॉन्स मिळाला आणि तिथून पुढे सुरुवात झाली.
प्रॉब्लेम काय आहे की आजकालच्या जगामध्ये विश्वास कोणी ठेवत नाही कोणावर.
हो बरोबर बरोबर, ते तर आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हे की त्यांची पण चूक आहे असं नाही आहे.
नाही नाही त्यांची चूक असं नाही आहे,
पण हां, कारण क्वालिटीचा इश्यू येतो कधी कधी, कोणी कोण कसं जातं,
नाही त्या त्या सगळ्या तर गोष्टी आहे, भेसळ पण असते, त्या सगळ्या ज्या त्या गोष्टी असल्या ना, प्रसाद काय असतं माहिती आहे हां, ते जरी झालं ना तर मग मला कसं असतं माहिती आहे का, तुम्ही ती बाजू तो बरोबर मांडलीस, पण मला काय म्हणायचं होतं की आपली पण बाजू सांगितली पाहिजे.
भेसळ असते. त्यांना माहित नाही ना की आपलं प्रोडक्ट कसं आहे. बरोबर, बरोबर, बरोबर.
बाकी समोरच्यांना दिसणार त्यांना काय वाटतं काय नाही करायचंय, बनवायचंय, ते विकायचंय आणि ते लगेच घेतायत.
सोपं नाही एवढं ते वाटतंय सोपं नाही.
नाही घेत, सोपं नाही, सोपं नाही.
मार्केटिंग फार मोठा कन्सेप्ट आहे.
हो
फक्त बनवून झालं म्हणजे ते संपलं असं होत नाही. मार्केटिंग खूप मोठी गोष्ट आहे.
नाही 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 हो.
ओके.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी नव्याण्णव टक्के तुमच्या सगळ्या जरी गोष्टी असल्या, तुमचं कौशल्य असलं, तुमचं हाताला चव असली, तुमचं सगळे फॉर्म्युले परफेक्ट असले, तुमच्या ओळखी असल्या, सगळं काही रेडी असलं ना, पण हे हे महत्त्वाचं असतं नशीब. आणि ते जर असेल तर मग बाकी काही गरज पडत नाही, बाकी पुढे पण असतं.
बरोबर. नाही पण बरोबर आहे ना की आपल्या गोष्टी दुसऱ्याला आधीच समजावं लागतात जाऊन, त्यामुळे कुठं त्यांना पटतं.
हो हो, खूप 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 म्हणजे ते कसं म्हणता येईल, काय काय पटवून देताना काय बोलता येईल किंवा काय काय विचार करून सगळ्या गोष्टी ते हँडल करावं.
याचा अनुभव आम्ही पण घेतो, आमचं पण शॉप आहे, आम्ही अनुभव घेतो याचा.
<laughs> काय असतं ते.
<laughs> लोकांना नाही पटत गोष्टी लोक.
हो हो हो, नाही पटत, नाही पटत.
तर
आणि कसं असतं अजून त्याच्याबद्दल पण सांगतात, घरात आपली एकदम राजेशाही किंवा असं असतं, तिथे जा तेच नाही तुमची पाटील की तुमच्या घरी.
नाही चालत. खरं आहे.
ओके. तर पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणलात की तुमची गिरण तुमच्या भाऊजीने घेऊन दिली, बरोबर?
हो, बरोबर.
तर मग इन्व्हेस्टमेंटचं काय, म्हणजे कसं इन्व्हेस्टमेंट उभी केली वगैरे का, हे सगळं स्वतःचेच म्हणजे बूस्टर बुजून का लोन घेतलं कोणतं?
अ, नाही, मी कुठलाही लोन नाही घेतलेलं. मी साठ रुपयापासून सुरुवात केली. साठ रुपयाचे माझे दोनशे चाळीस रुपये झाले. दोनशे चाळीसचं परत मी रॉ मटेरियल आणलं, त्याचे करत हां, असं करत करत मी पुढे आले. पण मग गिरण घेण्यासाठी मला अ, गरज पडली. मी सुरुवातीलाच म्हणजे खूप कसं असतं माहिती आहे का, घरात तुम्ही एखादा आता अ, पुरुष असेल, त्यां त्यांना जर एखादा बिझनेस उभा करायचा असेल ना, तर त्यांना घरातले वडील, आई वगैरे सगळे सपोर्ट करतात, कारण की त्यांच्यावर बाकीची पूर्ण फॅमिली अवलंबून असते. पण घरातली एखादी स्त्री जर ज्यावेळेस तुम्ही एखादा बिझनेस करायचं म्हटलं तर तिला तयार नसतात. पैसे नाही आहेत म्हणून असं नाही, पण मला पण तो अनुभव आला की केलंच पाहिजे का नाही केलं, काय गरज आहे तुझ्या, तू केलं म्हणूनच घर चालणार आहे का, असं ह्या सगळ्या गोष्टी आल्या. म्हणून फायनान्शियल तर मला म्हणजे दया देणार नाही म्हणजे असं नव्हतं म्हणून, पण त्यांची कोणाची इच्छा नव्हती की करावं म्हणून. काही नाही, आपलं घरातलं घर सांभाळून सगळं करते तेच खूप आहे. पण मला माझ्या बाहेरनी सपोर्ट केला आणि त्याच्यानंतर माझे पॅकेजिंग वगैरे थोडंफार खर्च लागला तर मला त्यांनी आणि माझ्या वडिलांनी मदत केली.
पॅकेजिंग खूप चांगलं आहे. आपल्या पुढचा प्रश्न असा आहे की जर कोणाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तुमचे प्रोडक्ट्स तर मग काय करताल तुम्ही? ॲमेझॉनवर आहात का फ्लिपकार्टवर आहात?
हो, माझं ॲमेझॉनवर प्रोडक्ट आहेत आणि स्वतःची माझी वेबसाईट पण आहे, त्याच्यावरही तुम्हाला प्रोडक्ट मिळून जाते.
बरं, खाली येऊन जाईल वेबसाईट. ओके. तर सगळ्यात शेवटचा प्रश्न आपला आजचा की गृहिणींना काय सल्ला द्याल, म्हणजे बिझनेसबद्दलच नाही, ऑल ओव्हर.
गृहिणींना मी सल्ला असा देईल की कसं असतं माहिती आहे का, तुम्ही कुठलीही जी गोष्ट करताय ती मनापासून करत जा. आणि मी आता फूडमध्ये तर त्याच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर तुम्हीच तुमच्या घरातल्या डॉक्टर आहात, तुम्हीच तुमच्या घरातल्या लोकांना, आपले मुलं असतील, घरातले सासू सासरे, सगळ्यांचं आरोग्य राखण्यासाठी जर चांगलं खाऊ घातलं तर तुम्हाला बाहेरच्या डॉक्टरकडे जायची गरज पडणार नाही, नक्कीच आहे.
कर
आणि दुसरं असं म्हणता येईल की मला सगळ्या बायकांना सांगू इच्छिते की शिक्षण फार महत्त्वाचं आहे.
करेक्ट.
शि मुलींनी शिकलं पाहिजे आणि हो की स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. पण तुम्ही असं आता तुम्ही आता विचार कराल, अरे आता मग ज्या बायका आहेत माझ्या वयाच्या किंवा माझ्यापेक्षा जास्तही वयाच्या असतील किंवा काय असतील, त्यांचं शिक्षण नाही आहे, मग तो पण त्यांनी न्यूनगंड बाहेर काढला पाहिजे. तुमच्यात जे कला कौशल्य आहे त्याला तुम्ही बाहेर आणा, मार्केटमध्ये न्या, दुनिया वेडी आहे, सगळं घ्यायला आणि सगळं याला तयार. हां, बाकी क्वालिटीला महत्त्व आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी चांगल्या आणि सरळ मनाने समोरच्याला समोरच्याची फसवणूक न करता तुम्ही देत जा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट आहे.
शिक्षण महत्त्वाचं आहे, पण मग शिक्षण आता तुमचं आता ऑब्व्हियसली काही कारणास्तव नाही झालं, तर मग त्याचं कॉम्प्लेक्स घ्यायची गरज नाही आहे.
हो हो ते
आणि खूप जण असे आहेत की बिना शिकता सुद्धा खूप पुढे गेले आहेत, गरज नाही आहे.
हो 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 ते ते मग ते हां, की तेच तर मला म्हणायचं की मुलीने शिकलं पाहिजे शंभर टक्के.
हां, मग याचं गैरसमज करून घेऊ नये की शिक्षण नको. हां, काहीच
पण आता असंही नाही का तर आपलं वय नाहीये म्हणून आपण शिकलो नाहीयेत, मग आपण कुठे दोन पैसे कमवत नाहीये किंवा आपण काही करत नाहीयेत.
काहीच करू शकत
म्हणजे आणि कसं असतं, ज्यांना गरज नाहीये त्यांनी सुद्धा काहीतरी करत राहावं, स्वतःला गुंतून राहावं, तर शंभर टक्के मी त्याची गॅरंटी देते की तुम्ही मेंटली हेल्दी राहाल. तुम्ही जर कशा कुठल्या गोष्टीमध्ये गुंतलात तर पैसाच म्हणजे सगळं काही नसतं.
सगळं काही नाही.
हां, आता मी जरी करते पण पैसा म्हणून याच्यासाठी असं काही नाही, पण स्वतःचं एक नाव असतं, स्वतःचं विश्व तयार होतं. घरात एक कोणीतरी रोहिणी म्हणून ओळखण्यापेक्षा मला आता मॅडम, आता तूच का असे ना मला मॅडम म्हटलं, त्याचं पण एकदम भारी वाटतं. जो फोन येतो ना कधी कधी समोरच्याचं डील नाही झालं ना तरी चालतं, पण मॅडम काय रेटनी द्याल, हा डील होईल का, त्यामध्ये फार हां ते फिलिंग भारी असतं.
एक फिलिंग भारी.
नाही आपलं प्रॉडक्ट विकलं गेलं ना तरी चालेल, पण जो मान मिळतो ना तो भारी असतो. स्वतःचं काहीतरी अस्तित्व असल्यासारखं होतं.
So thank you so much ma'am, तुम्ही इथं आलात, आम्हाला टाईम दिला त्याबद्दल. आणि आमच्याकडे छोटीशी आठवण मिळते तुमच्याकरता, घ्या.
Thank you. माझ्याकडनं पण तुला गिफ्ट आहे साची फुड्सकडनं.
Thank you. आम्ही आता खाऊ लागून घरी जाऊ. खाली गेलं.
हो नक्कीच.
So that's it for today guys. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची स्टोरी, तुमची गोष्ट दुसऱ्याला इन्स्पिरेशन देईल अशी असेल, किंवा तुमचं कोणतं स्टार्टअप असेल, किंवा तुम्हाला कोणत्याही विषयाचं सखोल ज्ञान असेल, तर मला या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा ईमेलवर मेलसुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमी म्हणतो की the best is yet to come. आणि ही आपली nari shakti series तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. तर भेटू एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत see, have good and bye.